आता इथे आंब्याचे भाव काय चालले तो? हा. नाही, तुम्ही आता दक्षिणा म्हणून तर घेऊन ठेवा, तुम्ही करा ते काम.
माझ्याकडे आहे. फोटो घे, फोटो घे, माझ्या
दोन पाईप ते मोठ्या छोट्या आता येते. त्यांनी सांगितलं मला, म्हणतात दत्ताला द्यायला.
पहिलं महात्मा. माझे नाव पूर्ण दत्ताराम राजाराम खाडे. सध्या ह्या देवीचा मी गुरु आहोत आणि गुरु असून या ठिकाणी ही देवी पंचक्रोशीची आहे आणि पंचक्रोशीच्या माध्यमातून मी इथं गुरु राहतो. त्यातून हे आमचे सात देव काळंबा देवी, बापदेव, महालक्ष्मी, गावराखी, हरोबा, कालभैरव आणि शेवरकरणी चांदूकरी देवीची सात मूर्ती आहेत. सात मूर्तीपैकी देवीच्या चार बहिणी, एक भाऊ, एक मालिक म्हणजे संरक्षक, असं सात देव आहेत. त्यातमध्ये एक भाव आहे ते हरिहरेश्वर या ठिकाणी त्यांचं स्थान आहे भावाचं. ते ते भावाचं स्थान आहे म्हणजे मोठं स्थान आहे. तिथं सर्व मुंबईपासून भरपूर दूरवरून माणसं तिथं दर्शनाला येतात आणि ते एक कार्तिकी महाशिवरात्री ह्या टायमाला त्यांचे उत्सव असतो त्या भावाच्या घरी मंदिरात. तसंच ह्या देवीचा उत्सव म्हणजे पहिला मे महिन्यात पहिला म्हणजे प्रथम पहिला दसरा येणार. दसऱ्यामध्ये नवरत्न आल्याच्यानंतर 9 दिवस इथं उत्सव असतो. ते झाल्याच्यानंतर परत डिसेंबरमध्ये, नोव्हेंबर नंतर डिसेंबर या कालावधीत देवदिवाळी होतं. म्हणजे एक दिवसाचा कार्यक्रम असतो, देवदिवाळी उत्सव साजरा केला जातं आणि त्यासाठी जत्रेचा उत्सव असतो. मुंबईपासून भरपूर माणसं या ठिकाणी आलेली असतात दर्शनाला आणि त्यासाठी महाप्रसादाचा लाभ घेऊन जातात. हे सर्व झाल्याच्यानंतर संध्याकाळी जे काय कार्यक्रम देवीचा असतात ते देवीचे कार्यक्रम 5:30 वाजता संपतात. ते संपल्याच्या नंतर जे ग्रामस्थांचा जे कार्यक्रम आहे देवीची मानपान देणं, तो हा देवीचा मानपानाचा कार्यक्रम चालू असतात ते रात्री 12 वाजेपर्यंत. ते नैवेद्य वगैरे देवीचा काय मानपान दिलेला असतो. हा आहे ना ते महाशिमग्यामध्ये हा शिमगा उत्सव 12 दिवसाचा असतो, होलीचा उत्सव. ह्या टायमाला जी ही देवी हरिहरेश्वर बामणले तसेच उमरोलपासून वेसवी, कोळीवाडा या ठिकाणी वेळासपर्यंत फिरली जाते आणि ह्या लोकांना त्याचा त्या लाभ मिळतो. भरपूर लोकांचे त्यातलं मनाची मनोकामना पूर्ण झालेली आहे. आणि आज ही देवी गोव्याच्या टोकापासून दिल्लीच्या टोकापर्यंत ते महाराष्ट्र, मुंबई ते UP Bihar इथपर्यंत पोचलेले आहे आणि ह्या देवीचा लाभ भरपूर जणांना मिळालेला आहे आणि घेतलेला आहे. तसेच या ठिकाणी आमची जी काय ग्रामस्थ मंडळी आहे ती आता प्रत्येक टायमाला इथं उत्सवासाठी हजर असतात आणि कमी.
मी दत्ताराम माधव खाडे, पूर्ण माझा पत्ता दत्ताराम माधव खाडे, मुक्काम नांदगाव, पोस्ट वेसवी, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी हा माझा पूर्ण पत्ता आहे. फोन.
माझं गाव आहे खंडे आहे ना तबीब, हे केशवचं घर, हे आमचं घर.
काय होता?
मग
हे तुम्ही घरची माणसं.
मग केशवच्या घरातले आम्ही.
उमेश तबीब, हा.
केशव, उमेश.
जाऊन या.
हो, येईन. हा, मग येईन.